Murtizapur शहरातील मोहम्मदिया प्लॉट भागात मध्यरात्री न्यू आनंद बेकरी येथे भीषण आग लागल्याची घटना घडली. आगीत सुमारे 2 लाख रुपयांचा माल जळून खाक झाला असून अग्निशमन दलाच्या प्रयत्नांमुळे मोठी जीवितहानी टळली. Murtizapur शहरातील मोहम्मदिया प्लॉट परिसरात मध्यरात्री अचानक लागलेल्या आगीने एकच खळबळ उडाली. न्यू आनंद बेकरी या दुकानातून धुराचे प्रचंड लोट उसळताना दिसताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ धाव घेत मदतकार्य सुरू केले. काहींनी बोरिंग सुरू करून पाण्याच्या साहाय्याने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. दरम्यान घटनेची माहिती मिळताच नगर परिषदेचे अग्निशमन पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. जवानांनी शर्थीचे प्रयत्न करत ज्वाळांवर नियंत्रण मिळवले आणि संभाव्य मोठा अनर्थ टाळला. या आगीत बेकरीतील तयार माल, साहित्य व इतर वस्तू मिळून अंदाजे 2 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे प्राथमिक माहितीवरून समोर आले आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्राथमिक तपासात शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता व्यक्त केली जात असली तरी नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पुढील तपास संबंधित यंत्रणांकडून सुरू आहे.